महाभारताचं युद्ध संपलं, पांडवाचा विजय झाला, सगळीकडे आनंदाचे वाद्य चालू झाले. पण भगवान कृष्ण म्हणतात, पांडवा आपल्याला आनंद इथं नाही साजरा करायचा, आपल्याला आनंद बाहेर मोकळ्या शेतात जाऊन साजरा करायचा म्हणून. मग पांडव शेतामध्ये निघून गेले भगवान गोपाल कृष्णासोबत, कारण गोपाल कृष्णांवरती पांडवाचा एवढा विश्वास होता की ते कधीच विचारत नव्हते देवा असं करायचं पण का करायचं म्हणून. बरं, भगवंतानं सांगितलं की आपल्याला या विहिरीत उडी मारायची, विचारणार नाही का मारायची म्हणून. एवढा विश्वास होता भगवंतावरती. पाची पांडव भगवान गोपाल कृष्णासोबत शेतामध्ये मोकळ्या पटांगणामध्ये रात्रीच्या वेळेला निघून गेले. आणि त्याच रात्री जे पाची पांडवाचे पुत्र होते, पाच पुत्र, द्रौपदी मातेचे पाच पुत्र, ते द्रौपदी मातेकडे जातात आणि द्रौपदी मातेला म्हणतात, माते आज भुवनामध्ये शिबिरामध्ये आमचे पिता त्यांच्या ठिकाणावरती जागेवरती बसण्यासाठी नाहीत, तर आम्ही त्यांच्या जागेवर झोपावं का? द्रौपदी माता ठीक आहे म्हणाला, जाऊन झोपा. पण अगदी माहितीच नव्हतं की तो रात्र म्हणजे काळी रात्र असेल म्हणून. त्यावेळी द्रोणाचार्याचे पुत्र अश्वत्थामा दुर्योधन मरणाच्या दारामध्ये पडलेला होता. सगळीकडून त्याच्या शरीरामध्ये बाण घुसलेले की आरपार गेलेले आहेत. अश्वत्थामा एक जवळचा मित्र, त्याला त्याच्या मित्राचं, जवळच्या मित्राचं दुःख सहन झालं नाही म्हणून विचारलं, मित्रा का वाईट वाटतंय नेमकं? ते दुर्योधनानं सांगितलं, आम्ही 100 भाऊ म्हणे, पण 100पैकी 99 गेले, शेवटचा मी एकटाच राहिलो, याचंही दुःख वाटत नाही मला. पण पाची पांडवापैकी एक कसारे नाही मेला याचं दुःख वाटतंय मला. अश्वत्थामा म्हणे, तू आनंदाने मरशील त्याच्यासाठी मला काय करावं लागेल? म्हणजे त्याच पाची पांडवापैकी एकाचं तरी शिर जर मला आणून दाखवलं ना तर मी आनंदाने मरेल, आनंदाने प्राण त्याग करेल, आनंदाने माझा जीव सोडून देईल. त्याच दिवशी रात्री अश्वत्थामाने ठरवलं, आपल्या मित्राला आनंदाने मरण यावं त्यासाठी एका तरी पांडवाचे नाही पाची पांडवाचे शिर घरी घेऊन यायचे, धड तिथंच राहू द्यायचे पण शिरछेद करून शिर घेऊन येऊ. अश्वत्थामानं रात्रीतून चमकदार तलवार घेतली, त्या शिबिरामध्ये जाऊन पाहिलं, द्रौपदी माता झोपलेले होते त्यांच्या भुवनामध्ये. त्या शिबिरामध्ये पांडव नव्हते, पांडवाचे पुत्र होते. शिबिरामध्ये पाहिलं कारण पाची पुत्र ते पांडवासारखे दिसणारे होते.
शिबिरामध्ये पाहिलं काळोखात अंधार झालेला, एक छोटासा दिवा होता, दिव्याची वात समोर केली, पाचही चेहरे दिसले. त्याला वाटलं पांडवच आहेत. अश्वत्थाम्यानं म्यानातून तलवार बाहेर काढली आणि सप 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 असे पाच वार केले. धड बाजूला केलं आणि शिर बाजूला केलं. घाबरलेला अश्वत्थाम्यानं पूर्ण शिर गोळा केली आणि तिथून निघून गेला. त्याच पूर्ण पुत्रांचा रक्ताचा लोट वाहू लागला. तेच रक्त द्रौपदी मातेच्या खाली आलं. मध्यरात्रीला तेच रक्त अंग खाली आलं आणि गरम काहीतरी लागतंय म्हणून द्रौपदी मातेनं चाचपून पाहिलं, रक्ताचा वास येतोय. द्रौपदी माता धावत पळत, नेमकं झालं काय? आनंद झालेला होता पण काही काळी रात्र आली का काय म्हणून शिबिरामध्ये येऊन पाहिलं तर चेंडू सारखी शिर उडावेत असे शिर एका एका ठिकाणी पडलेले होते. द्रौपदी मातेला काही सुचेना, काय करावं म्हणून बाळाच्या जवळ गेला. प्रत्येक बाळाच्या जवळ जाऊन एक एक शिर उचलून घ्यावं आणि द्रौपदी मातेनं म्हणावं, बाळा कोणी घात केलाय तुमच्यावरती, अशी काय वाईट वेळ आली तुमच्यावरती की तुमचा घात झालाय म्हणून. द्रौपदी मातेने एक एक शिर उचलून घ्यावं, मांडीवरती घ्यावं आणि सांगावं, बाळा तुला माझ्याकडून आंघोळ करायची होती ना, मला एकदा आई म्हण ना. दुसऱ्या बाळाकडे जावं आणि त्या बाळाला द्रौपदी मातेने सांगावं, बाळ मला एकदा आई म्हणा ना. द्रौपदी माता जिवंत होत्या, पण जिवंत असतानाही मेल्यासारखं जीवन जगत होत्या. त्यांना काहीच समजत नाही नेमकं काय करावं म्हणून. पाची पांडव आले. द्रौपदी मातेला कुणीच म्हणत नाही की रडू नको म्हणून कोणाचीच हिंमत होईना म्हणायची. सांगितलं नेमकं केलंय कुणी, लक्षात आलं अश्वत्थाम्यानं केलंय. अश्वत्थाम्यालाच एका घोड्याच्या पाठीमागं बांधून त्याला फरफटत ओढत आणलं, ओढत आणलं. कुत्र्या कावळ्या गिधाडीने लचके तोडावेत असं त्याचं शरीर झालेलं होतं. द्रौपदी मातेकडे आले आणि द्रौपदी मातेला म्हणू लागले, द्रौपदी याचा जीव घेऊ का, याला मारून टाकायचं का? द्रौपदी माता म्हणतात, कारण संतांचं अंतकरण होतं पहा द्रौपदी मातेचं. द्रौपदी माता म्हणतात, स्वामी त्याला अजिबात मारू नका, त्याला सोडून द्या. का? जेव्हा त्याचे वडील महाभारतामध्ये मारण्यात गेले म्हणे तुमचे गुरु, त्यावेळी त्याची आई फक्त आणि फक्त अश्वत्थाम्याकडे पाहून तरी जीवन जगत आली. का तर मुलगा आहे म्हणून. माझे जरी 5 मुलं गेलेली असली तरी मी आता तुमच्याकडे तरी पाहून जगू शकते, पण त्या मातेकडून मुलगाही गेल्याच्या नंतर कोणाकडे पाहून जगावं? त्याला मारू नका, त्याला सोडून द्या. का? कारण आईचं दुःख मुलगा गेल्याच्या नंतर असतं काय हे मला माहिती, म्हणून त्याला मारू नका.
मग त्याच अश्वत्थाम्याला दंड दिला. दंड देऊन त्याच्या मस्तकावरील भगवंतानं दिव्य मणी काढून घेतला. त्याचा अपमान केला आणि त्याला काढून घेतलं. अश्वत्थामा दुर्बुद्धीचा असल्यामुळे, दुर्बुद्धी त्याला असल्यामुळे दूर गेलेला, दूर गेला आणि दूर गेल्याच्या नंतर पांडवांना त्यांनी शस्त्र सोडले, ब्रह्म अस्त्र सोडले. पांडवांना अस्त्र सोडून उत्तरेच्या गर्भावर त्यांना ब्रह्म अस्त्र सोडलं. उत्तरेच्या पोटामध्ये भयंकर आग निर्माण झाली. आग थांबेना. रडत रडत भगवान परमात्म्याकडे आली आणि देवी भगवंताला सांगू लागले, भगवंता पोटात खूप आग पडली. उत्तरा सांगू लागल्या की मला दाह होतोय, आग होती याची भीती नाही मला, याची भीती आहे की पांडवाचा एक वंश माझ्या पोटामध्ये वाढत आहे. भगवान परमात्मा म्हणतात, उत्तरा काळजी करू नकोस, तुझ्या गर्भाचं रक्षण मी करतो. भगवंतानं सूक्ष्म रेह धारण केला, उत्तरेच्या गर्भामध्ये जाऊन त्या गर्भाचं रक्षण केलं.